आता याचेनि बळे गवसले। हे दुर्ग जैसे पन्नासिले। येणे पाडे थेकुले लोकत्रय। भीष्माचार्यांनी या सैन्याची अशी काही रचना केली आहे की सुरक्षिततेसाठी जणू काही मजबूत असे किल्लेच उभारले आहेत. यांच्यासमोर त्रैलोक्य देखील तोकडे वाटते. आधीच समुद्र पाही तेथ दुवाडपणा कवणा नाही. मग वडवानळ तैसे याही विरजा जैसे. समुद्र हा मुळातच सर्वांना भीतिदायक आहे आणि त्या समुद्राला जर वडवानळाने सहाय्य केले तर तो अधिकच भयानक होणार. ना तरी प्रलयवन्ही महावातू. या दोघा जैसा सांघातू. तैसा हा गंगासुतू सेनापती. प्रलयकाळचा महान अग्नी आणि प्रलयकाळचा महाभयंकर वारा या दोघांचा जसा संयोग घडावा त्याप्रमाणे हा गंगापुत्र आहे आणि त्याला सेनापती पद मिळालेले आहे. आता येणेसी कवण भिडे. हे पांडवसैन्य कीर थोकडे. परी वरचिलेनि पाडे दिसत असे. तरी आमच्या सैन्याबरोबर कोण बरे लढू शकेल? आम्ही वर्णन केलेल्या सैन्यापुढे पांडवांचे सैन्य अपुरे दिसत आहे. वरी भीमसेनु बेथू तो जाहला असे सेनानाथू. ऐसे बोलोनिया मातू सांडिली तेणे. शिवाय युद्धातील कौशल्य न जाणणारा भीम हा पांडव सैन्याचा अधिपती झाला आहे. दुर्योधनाने एवढे बोलून सैन्याचे वर्णन थांबविले.